नमस्कार, संवाद महाराष्ट्र चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आताच एक बातमी येते की आता मुंबईची ज्या मोनो मेट्रो ट्रेन्स आहेत त्या त्यांची आता भाडेवाढ होणार आहे. ही भाडेवाढ मुंबईकरांच्या खिशाला कात्री लावणारीच असणार आहे, कारण जी दहा रुपये भाडेवाढ होती ती डायरेक्ट आता दुप्पट म्हणजे आता वीस ते तीस रुपये भाडेवाढ मा मुंबईची महानगरपालिका किंवा राज्य सरकारचा निर्णय झालेला आहे. आता याच्यामुळे मुंबईकरांना त्याची त्यांच्या खिशाला कात्री लागण्याची दाट शक्यता आहे. नेमकी ह्याच बातमीवरती आपण आपल्यासोबत आता असणार आहेत सुचित्रा पवार. सुचित्रा पवार ज्या सामाजिक सेविका आणि सामाजिक कार्य करण्याचं काम त्या कायमस्वरूपी करत असतात, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आता सुचित्रा पवार आहेत.
नमस्कार. ही भाडेवाढ होत आहे ती चुकीच्या पद्धतीनेच होत आहे, कारण सर्वसामान्यांना तेवढे पगारवाढ पण होत नाही आहे. ज्या पद्धतीने ही महागाई वाढत आहे, ही अशी भाडेवाढ होत आहे, ती चुकीची आहे आणि आम्ही या गोष्टीचा निषेध करतो.
मॅडमनी हे एका मोजक्या शब्दामध्ये सांगितलेलं आहे की भाडेवाढ होते ते चुकीचे होते. सर्वसामान्यांचे पगारसुद्धा वाढत नाही आहेत आणि ही भाडेवाढ करून नेमकं सरकार, राज्य सरकार काय साधणार आहे? मॅडम धन्यवाद, आपण आमच्या संवाद महाराष्ट्र चॅनलशी संवाद साधल्याबद्दल.
हा आता आर्थिक बोजा सर्वसामान्यांच्या अंगावरतीच असणार आहे. याचं नेमकं कारण काय आहे? आता महानगरपालिकाची निवडणूक येते, ही निवडणूक झाल्यानंतर ही भाडेवाढ होईल की त्याच्या अगोदर होईल हे सुद्धा पाहणं आपल्याला गरजेचं आहे. कारण ही जर भाडेवाढ महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर झाली तर याचा फटका राज्य सरकारला बसू शकतो. त्यामुळे हा निर्णय कदाचित पुढेही जाऊ शकतो. महानगरपालिकाची निवडणूक झाल्यानंतर ही भाडेवाढ अटळ आहे आणि होणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना खूपच मोठा त्रास सो सोसावा लागेल. आपल्याला चॅनल जर आवडलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.